नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा आझाद मैदानावर पार पडला. या शपथविधीनंतर आता महायुतीचं सरकार सत्तेत आलं आहे. त्यानंतर आता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी देवेंद्र फडणवीस हे कष्टकऱ्यांच्या मनातले नेते आहेत असे म्हणत त्यांचे कौतुक केले आहे. तर ए जरांग्या फाटक्या शिस्तीत राहा, तुला महाराष्ट्राने नाकारले अशा शब्दांत सदावर्तेंनी मराठा आंदोलक मनोज जरांगेवर बोचरी टीका केली आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी न्यूज 18 लोकमतशी बातचीत केली आहे. यावेळी त्यांनी महायुतीच्या शपथविधीवर आणि फडणवीस सरकारवर भाष्य केले आहे. कालच्या मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडलेल्या शपथविधीने तीन गोष्टी अधोरेखित केल्या. पहिलं म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरेला गेट आउट केले, तर दुसरं देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेत आणि तिसरं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील संविधानप्रेमी नागरिकांसाठी कालचा दिवस सोन्याचा दिवस झाला असे सदावर्तेंनी म्हटले. गुणरत्न सदावर्ते यांनी पुढे महाविकास आघाडी आणि महायुती सरकारमधील फरक देखील सांगितला आहे. संविधानच्या पुस्तकाची अवहेलना करणारे महाविकास आघाडीवाले होते. मी देवेंद्रजींना विचारलं तुमचं म्हणणं काय? ज्यांनी तुम्हाला त्रास दिला ते म्हणाले मी माफ केलं. महाविकास आघाडीला जातीय दंगे हवे असतात, हे महाराष्ट्राने पाहिलेलं सत्य. 17 दिवसांचं कारागृह महाविकास आघाडीला जनतेने हाकलत आहे, अशी टीका सदावर्ते यांनी केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, नरेंद्र मोदी आणि ते स्वतः हे दोघेही म्हणतात धर्मापेक्षा संविधान महत्त्वाचं मानतात. देवेंद्रजी हे कष्टकऱ्यांच्या मनातील नेते आहेत. त्यांचे कुटुंब देशभर आहे. दुबईमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे असे कौतुक देखील सदावर्ते यांनी यावेळी व्यक्त केला. त्याचसोबत सदावर्तेंनी जरांगेवर मोठ्या प्रमाणावर टीका देखील केली आहे. ए जरांग्या फाटक्या तुला महाराष्ट्राने नाकारले, शिस्तीत राहा असा सल्ला देखील त्यांनी जरांगे पाटील यांना दिला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.